Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आम्ही कोयना नदीच्या काठावर गेलो होतो, कोयना पुलाजवळ. तुम्हाला मी शेळ्या दाखवल्यात आणि कितीतरी लोक येतात तिथं शूट बनवण्यासाठी. भरपूर असं पॉईंट चांगला आहे शूट बनवण्यासाठी आणि खूप लोक येतात त्या पॉईंटवरती. कोणाला कोणाकोणाला तो जास्त पॉईंट आवडतो आणि बरेच पाटण तालुक्यातील बरेच लोक त्या ठिकाणी फक्त शूट बनवण्यासाठी येतात बरं का मित्रांनो, फक्त आणि फक्त शूटसाठी येतात. थोड्या थोड्या फिल्म रील बनवायच्या आणि जायचं आणि दुसऱ्या ठिकाणी दुसरी नवीन रील बनवायची. आता तुम्हाला मी शूटमध्ये दाखवणार आहे, तुम्हाला दाखव दाखवलेलं आहे मी मित्रांनो तुम्हाला शूटमध्ये की कशा पद्धतीनं लोक येतात आणि कशा पद्धतीनं शॉट मेन्शन करतात तिथं. आणि गिम्बल आणलं होतं अजय भाऊनी, त्या अजय भाऊच्या गिम्बलवरून तुम्हाला बघू शकणार आहे तुम्ही बरंच काही शूट भरपूर असं खूप छान असं शूट करता येतं. तुम्ही म्हणत आचीला तुम्ही कॅमेऱ्याचं बघून इकडे तिकडे सारखं का बघता का, तर शेळ्या <clears throat> दोन्ही ऊसाच्या मधून आहेत आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं दोन्ही साईडला ऊस आहेत आणि त्यामुळं मला जनावरांच्यावर ध्यान ठेवावं लागतं व्हिडिओ बनवता बनवता, असं कारण आहे म्हणून मला इकडे तिकडे जरासं बघावं लागतं. आणि जे शूट बनवलं आहे ना तिथं खूप छान पॉईंट आहे आणि सुंदर जागा आहे मस्तपैकी. कधी तुम्ही जर आला जर आमच्याकडे पाटण तालुक्यात तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन शूट बनवू शकता. खूप छान आणि सुंदर वातावरण असतं पावसाच्या वेळेला. आज तर मस्तच वातावरण होतं, दिवसभर पाऊस नसल्या. आता चार वाजल्यात, पाऊस नव्हता तरी सुद्धा त्या लोकांनी खूप छान व्हिडिओ बनवलेला आहे, त्यांनी शूट चांगला केलेला आहे. आणि ते मल्हारपेठवरून आले होते शूट बनवण्यासाठी. अजय भाऊ नाव रस्त्यावरचा आहे आणि ती जे बाकीचे होते ते मल्हारपेठचे होते. त्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून हा सहभागी होऊन एका जाग्यावर त्या पोरी आले होते तिच्याबरोबर आता एक रील स्टार कोणतरी आहे ती क तिचा व्हिडिओ बनवायचा चालला होता. आणि अजय भाऊने चांगल्या रीतीनं त्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे. अजय भाऊंचे नामांकित आहेत बरं का फोटोग्राफर्स, खूप छान फोटोग्राफर्स. अक्षय फोटो फोटो स्टुडिओवाला यांचा चिरंजीव आहे ना जो अजय, खूप छान खूप छान आणि खूप छान फोटोग्राफी करतो. पण त्यांना आज तो व्हिडिओ बनवलेला आहे त्यांचा गिम्बल लावून. तुम्ही मित्रांनो बघू शकता अशा रीतीनं फोटोग्राफी किंवा शूट बनवायसाठी नदीच्या पात्राजवळ बरेच लोक येतात. आज मी शेळ्या घेऊन नदीच्या पात्राजवळ आलेलो आहे आणि त्या मुलीचा शूट चाललेला आहे. गिम्बल घेऊन आलेला आहे अक्षय फोटो स्टुडिओवाला अजय.
तो छोटे छोटे शॉट घेत आहे त्या मुलीचे. आणि बघू शकता तुम्ही मित्रांनो, या मुलींनी भरपूरसाठी शूटसाठी साहित्य घेऊन आलेले आहेत आणि बसलेले आहेत. आता ते अजयच्या हातात तुम्हाला गिंबल दिसत असेल मित्रांनो, ते गिंबल घेऊन आले. तिला आता शॉट रेडी करण्यासाठी त्या पोरीला तयार के पूर्ण तयार झालेले आहे. तिच्या जवळ एक कळशी ठेवलेली छोटीशी, शूटसाठी आणलेली आहे त्यांनी, तुम्ही बघू शकता. अशा रीतीनं बरेच लोक शूट शूट बनवण्यासाठी आमच्या नदीच्या किनाऱ्याला येतात. हरिबाबांचं हे मंदिर आहे. या मंदिराच्या शेजारी हा खडक आहे. या खडकावरती भरपूर असा सुंदर असे सीन बनवले जातात. आणि इथंच तुम्ही म्हणत असेल शेळ्या कुठे गेल्या याच्या, तर ह्या बघा इथं माझ्या शेळ्या आहेत. शेळ्या सगळ्या इथंच उभ्या आहेत. आणि हा नवीन झालेला पूल, कोयनेवर नवीन झालेला हा पूल आहे. आणि या पुलाच्याच खालती त्या मुलीच्या हातात तुम्ही बघू शकता दोन तीन साहित्य आहेत बघा. या हातामध्ये एक साहित्य आहे, अजून एक कटोरी, छोटीशी कटोरी आणलेली आहे त्यांनी, देवपूजेला वापरते त्या पद्धतीची. आणि अशा रीतीनं छोटे छोटे सीट सीन घेतले जातात तिथं आमच्या पुलाच्या खालच्या साईडला. मी असा थोडासा लांब आहे का तर डिस्टर्बिंग नको त्यांना, आपल्यामुळं कोणाला त्रास नको म्हणून मी खूप लांब उभा राहिलो. अजय भाऊ आमचे खूप चा चांगले फोटोग्राफर आहेत आणि खूप सुंदर शूट बनवतात, शॉट खूप सुंदर घेतात. आणि अशा रीतीनं त्यांच्या हातात गिंबल आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. मी छोटा युट्यूबर आहे की असा कुठला मोठा युट्यूबर नाही, पण ह्याचे मला दिसलं हे काहीतरी वेगळं आहे म्हणून मी हा शूट बनवला मित्रांनो, तुम्हाला दाखवायलासाठी की बरेच गावचे लोक येतात, बरेच युट्यूबर येतात किंवा हे असे छोटे छोटे शॉट बनवायला लोक येतात, तिथं लेडीज येतात, त्यांचा छोटासा सीन बनवला जातो या ठिकाणी. आणि त्यांना खूप आवड आहे हे सगळे शूट बनवण्याची, ज्यांना आवड असते ते काही करून सवड काढून इकडे येतात आणि इथं येऊन आपल्या रील बनवतात. ह्या रील जे बनवतात ना छोट्या छोट्या, इथे येऊन रील बनवतात. आणि खूप सुंदर अशी पोज देते ती मुलगी आहे ती, छान आणि पोज देते, रीलसाठी परफेक्ट आहे. मी काय असला रील वगैरे काय बनवत नाही, जे मला वेगळं काय दिसलं का नाही, अनोखे वेगळं काय दिसलं की मी त्याचं व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता ही मुलगी आणि झालेला आहे त्यांचा बनवून झालेला आहे शॉट. आता तिला उचलण्यासाठी दोन मैत्रिणी आल्या. अच्छा, अजय भाऊंचे छोटे छोटे शॉट घेत आहेत. व्हिडिओ आज मला बनवायचा होता तो जो कोल्हापूरमध्ये हत्ती नेला ना, त्या गावाचं नाव आहे माझ्याकडं. त्या गावचा अजय सरांनी आमच्या दाखवलेलं आहे मॅडमना की कोणत्या पद्धतीत पाणी वगैरे घ्यायचं. मॅडमनी पोझिशन घेतलेली आहे आणि खूप असा सुंदर असा सीन घेण्याचा प्रयत्न चालू आहे अजय साहेबांचा. खूप छान शॉट, सीन खूप छान घेतलेला आहे. परत एकदा रिटेक. कृष्ण हरी.
मराठी.